वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक-सरोजकुमार मिठारी.
भाग-तिसावा. माझ्या बातमीदारीने पुन्हा एकदा वळण घेतले. वर्षभरापूर्वी राजीनामा देऊन स्वतःला वैयक्तिक व्यवधानात मी गुंतविले होते. पूर्वी बातमीदार म्हणून काम करत असताना सकाळने नेमून दिलेले जाहिरातींचे आणि परिसरातील अंकवाढीचे उद्दिष्ट मी समाधानकारकरित्या पूर्ण केले होते. या निमित्ताने जाहिरात विभागाचे बाजीराव पाटील, दीपक गायकवाड, अरुण भोगले, वितरणचे विवेक वैजापूरकर, चंद्रकांत वारके, ऑपरेटर कृष्णात पाटील यांच्याशी नित्याचा संपर्क येत होता. तो आता थांबला होता. एक दिवस बाजीराव पाटील यांनी घरी येऊन मला पुन्हा बातमीदारी सुरू करा असा सल्ला दिला. माझ्या राजीनाम्याचे कारण त्यांना माहीत होते. त्यांनी सांगितले, आता लोंढेसाहेब सकाळमध्ये नाहीत. वसंत भोसलेसाहेब त्यांच्या जागी आले आहेत. तुम्ही त्यांना भेटून काम सुरू करा. दरम्यान सहयोगी संपादक शिवाजी पाटील यांनीही मला कार्यालयात येऊन भेट असा निरोप दिला. सन्मानाने काम करता येत असेल तर मला हवेच होते. मी भोसलेसाहेबांची भेट घेतली. त्यांनी माझे आधीच्या सर्व कामांचे अवलोकन केले आणि उद्यापासून काम सुरू कर अशी सूचना केली. पुन्हा बातमीदार म्हणून मी कार्यरत झालो. शाळा, कोचिंग क्लास यासोबत आता बातमीदारीचे काम वाढले. सम्राट फडणीस, प्रसाद इनामदार, रंगराव हिर्डेकर, आलोक जत्राटकर, राहुल जाधव, यशवंत केसरकर, कुमार कांबळे आदी उपसंपादकांची फळी माझ्यामागे उभी राहिली. माझ्याकडून बातम्यांचा ओघ पुन्हा सुरू झाला. रात्रीच्या वेळी महामार्गावर मोठे अपघात कधी घडले तर संपादकीय पानांची जबाबदारी पाहणारे सम्राट फडणीस सर मध्यरात्री उशिरापर्यंत माझ्याकडून येणाऱ्या बातमीची वाट पाहायचे. कधी कधी मदतीसाठी कार्यालयातले संजय देसाई, बी. डी. चेचर आदी छायाचित्रकार यायचे. दुसऱ्या दिवशीच्या अंकात फक्त सकाळमध्येच या बातम्या दिसायच्या. तेव्हा कामाचे मोल समजायचे. करवीर तालुका पत्रकार संघात मी बातमीदार झाल्यापासूनच सभासद होतो. पण पदाधिकारी वगैरे होण्याच्या भानगडीत कधी पडायचो नाही. प्राचार्य महादेव नरके, प्राध्यापक एम. टी. शेलार, बाबुराव रानगे, प्रकाश नलवडे, दयानंद जिरगे, प्राध्यापक एस पी चौगुले, राजेंद्र पाटील, पवन मोहिते, संभाजी गंडमाळे, महादेव सुतार, प्रवीण जाधव, संतोष माने, सुधाकर पाटील, सर्जेराव नावले, सुनील ठाणेकर, संजय दाभाडे, सुरेश जांभळे, उत्तम पाटील, दीपक चव्हाण, विजय कदम, दौलत कांबळे, बाबासाहेब पाटील, सुधीर गुरव, कुंडलिक पाटील अशा विविध दैनिकात काम करणाऱ्या ग्रामीण पत्रकारांनी ही संघटना चालवली होती. तालुक्यातील सर्व पत्रकार तिचे सदस्य होते. अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या निवडी दरवर्षी व्हायच्या आणि संघाचे उपक्रम सुरू राहायचे. चक्रीय पद्धतीने प्रत्येक दैनिकाच्या बातमीदारास पदाधिकारी म्हणून संधी मिळायची. यावेळेस सकाळच्या बातमीदारासाठी अध्यक्ष होण्याची संधी होती. पन्हाळगडावर वार्षिक बैठक सुरू झाली. अध्यक्षपदासाठी माझे नाव नरके सर आणि सकाळचे राजू पाटील यांनी सुचविले आणि सर्वांनीच त्याला अनुमोदन दिले. उपाध्यक्षपदी संपत नरके आणि सचिवपदी शहाजी पाटील यांची निवड झाली. ऐतिहासिक पन्हाळगडावरील बैठकीत अध्यक्षपदी झालेली माझी बिनविरोध निवड माझ्यासाठी सुखद धक्का देणारी होती. या निमित्ताने दुसऱ्या दिवशी सकाळने अंकात करवीर पत्रकार संघाचे सकाळचे मिठारी अध्यक्ष या शीर्षकाने बातमी देऊन मला प्रोत्साहन दिले. प्राचार्य महादेव नरके सरांनी त्यांच्या वडणगे गावात मला सत्कारासाठी बोलावले. वडणगे पत्रकार संघ आणि ग्रामपंचायत यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तेथे डी एडचा मित्र रविकांत अडसूळ भेटला. कॉलेजनंतर आम्ही प्रथमच भेटत होतो. रवी नुकताच तेव्हा पी एस आय परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण झाला होता. दोघांचा सत्कार एकाच व्यासपीठावर होता. पण माझ्यापेक्षा रवीचे यश मोठे आणि कौतुकास्पद होते. मी त्याचे अभिनंदन केले तेव्हा रवी म्हणाला, सरोज, कॉलेजमध्ये तुझा मार्ग योग्य होता. मी त्यावेळीच गांभीर्याने घ्यायला हवे होते. हा त्याच्यातील बदल मला खूप आश्वासक आणि आनंद देणारा दिसून आला. मी म्हटले, अरे, कॉलेजचे सोडून दे. तेव्हा आपल्याला बाहेरच्या जगाची जाणीव असतेच असे नाही. जसे अनुभव मिळतील तसे आपण वागत जातो. पण मला तुझा अभिमान आहे. वडणगे येथील सत्काराबरोबरच रवी आणि माझी झालेली ही सुसंवादी भेट लक्षात राहण्यासारखी. तत्कालीन आमदार सतेज पाटील यांनी बिहारचे माजी राज्यपाल डॉक्टर डी वाय पाटील आणि बी सी सी आयचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांच्या हस्ते कोल्हापुरात सत्कार घडवून आणला. गोकुळ शिरगावातही ग्रामपंचायत, हायस्कूल, वाचनालय, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि उद्योजक यांनी संयुक्त गौरव समारंभ केला. यावेळी भाऊसाहेब पर्वते पाटील हे कारखानदार आवर्जून उपस्थित होते. पर्वते पाटीलसाहेब मूळचे सुळकूडचे. त्यामुळे त्यांची माझ्यावर विशेष मर्जी असायची.
तू मला नातवासारखा आहेस असे म्हणून ते प्रेम द्यायचे. मामाच्या निधनानंतर सुळकूड मला पारखे झाले. पर्वते पाटील साहेबांनी मला अनेकदा आग्रह करूनही मी सुळकूडला जाणे टाळत होतो. यावेळी मात्र त्यांनी माघार घेतली नाही. त्यांचा परदेशात काम करणारा मुलगा गिरीश हाही नुकताच कोल्हापूरमध्ये परतला होता. त्याच्या सत्काराचे नियोजन सुळकूड हायस्कूलने केले होते. पर्वते पाटील साहेब, गिरीश आणि त्यांचा दुसरा मुलगा महेश यांनी मला सुळकूडला नेले आणि गिरीशसोबत माझाही सत्कार घडवून आणला. विशेष म्हणजे ज्या म्हसोबा मंदिरात माझे बालपण गेले होते त्याच मंदिरात विद्यार्थ्यांसमोर मनोगत व्यक्त करताना अनेक आठवणींचा कट दाटून आला. कधी येथे मुलांसमोर येऊन बोलेन असे वाटले नव्हते, पण साहेबांनी ही संधी दिली. भाषण संपल्यानंतर भगवान मामा, आनंदा मामा येऊन भेटले. घरी चल म्हणून आग्रह करू लागले. घरगुती जमिनीच्या प्रकरणावरून आमच्यात अंतर पडले होते. तेव्हापासून येणे होत नव्हते. पर्वते साहेब म्हणाले, सरोज, तुझ्या मामाच्या घराला पाय लावून येऊ चल. घरी मामी भेटली. मामानंतर ती पूर्ण एकटी पडली होती. थकली होती. फार बोलली नाही. ताई दिसली, मोठी झाली होती. आज पर्वते साहेबांनी सत्काराच्या निमित्ताने खूप वर्षांनी माझं आजोळातील घर आणि मंदिर यांची भेट घडवून देऊन आपले आजोबाचे कर्तव्य मात्र निष्ठेने पार पाडले होते. पत्रकार संघाच्या अध्यक्षपदाच्या काळात तालुक्यातील पत्रकारांसाठी मार्गदर्शन वर्ग व कार्यशाळा कणेरी मठावर आयोजित केली. यासाठी स्वतः काडसिद्धेश्वर स्वामीजींनी संयोजनात पुढाकार घेतला. ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे, सकाळचे सहयोगी संपादक शिवाजी पाटील, मुंबईतील ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र साठे यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. तालुक्यातील पत्रकारांच्या संपर्क सोयीसाठी आम्ही केलेल्या दूरध्वनी पुस्तिकेचे यावेळी प्रकाशन झाले. पत्रकार बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. तत्त्वांसाठी एक वर्ष राजीनामा देऊन पुन्हा काम सुरू केल्यानंतर मिळालेला हा सन्मान बळ देणारा ठरला. बातमीदार म्हणून काम केल्यामुळे तसा मला आर्थिक लाभ फारसा झाला नसला तरी या कामामुळे परिचित आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या माणसांचे मोठे जाळे मला विणता आले. सकाळने मला दिलेली ही मोठी भेट होती. या काळात मी एक जुनी स्कूटर विकत घेतली होती. पण तिच्यातील नादुरुस्तीमुळे ती स्कूटर मला घाम फोडायची. त्यामुळे शाळा, बातमीदारी ही माझी बहुतांश कामे अद्यापही सायकलवरूनच व्हायची. रस्त्याने जाताना वाटेत कधी आमदार सतेज पाटील किंवा तत्कालीन करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रमेश बनकर भेटले तर आपली वाहने थांबवून आवर्जून माझी चौकशी करून मगच पुढे जायचे. यातून त्यांचं मोठं मन दिसून यायचं. मोहन मुल्हेरकर, चंद्रकांत जाधव, उदय दुधाणे, लक्ष्मीदास पटेल, भाऊसाहेब पर्वते पाटील, सुधाकर सुळकुडे, रावसाहेब वंदुरे, मोहन पंडितराव, अभिनेते देवेंद्र चौगुले आदी उद्योजक बातमीदारीतूनच माझ्याशी जोडले गेले.
या दरम्यान संपर्कात आलेली आणखी एक मोठी व्यक्ती म्हणजे पार्श्वनाथ बँकेचे अध्यक्ष अभय गांधी. त्यांनी गावात बाबेश्वर विहारधाम हे मोठे जैन कलश मंदिर उभारले. त्यात ते सेवाभावी रुग्णालय चालवत. त्यांच्या या उपक्रमामुळे परिचित झाले आणि पुढे काही आर्थिक प्रश्न मार्गी लागण्यासही त्यांची मोठी मदत झाली. निश्चित उत्पन्न नसल्याने बँका किंवा पतसंस्था कर्जे देण्यास तयार नसतात किंवा अशी कर्जे मिळवायची तर पुढारी, राजकारणी यांच्या हातापाया पडावे लागायचे ही त्यावेळची परिस्थिती. माझ्याकडे या दोन्हींचाही अभाव. त्यामुळे डोक्यावर वैयक्तिक कर्जे साचली होती. शाळेला अद्याप अनुदान मिळाले नव्हते. त्यामुळे शाळा आणि बातमीदारीतील मानधन व क्लासमधून मिळणारे थोडेफार शुल्क हीच काय ती मिळकत. आणखी काटकसर करू पण कर्जमुक्त होऊ हे आम्ही दोघांनी घरी ठरविले आणि अभयसाहेबांकडे मी कर्जाबाबत विनंती केली. त्यांनी तत्काळ "सरोज, तुम्ही किती रक्कम लागणार आहे ते सांगा, काळजी करू नका" असे सांगून मला मोठा धीर दिला. बँकेतून विनाविलंब कर्ज उपलब्ध करून दिले. शिवाय माझी सायकल थांबविण्यासाठी मोटरसायकलीसाठीही मला अधिकचे कर्ज दिले. मिळालेल्या पैशातून संकपाळ दाजींसह सर्वांच्या कर्जाची परतफेड करून सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानले. आता पैसे द्यायचे राहिले ते माझे घर उभे करून दिलेल्या उदयचे. उदयची भेट घेऊन कर्ज मिळाल्याचे सांगितले तेव्हा त्याने "कोणाचे असतील ते सर्वांचे देऊन टाक" असे सांगितले. उदय, सर्वांचे दिलेत रे, आता फक्त तुझेच द्यायचे राहिलेत. माझे वाक्य ऐकून तो नाराजीच्या सुरात म्हणाला, "सरोज, हेच मला ओळखलंस का? शेवटी घरी बोलावून आईनेही त्याची समजूत काढली आणि मग कुठे आमचा हा मित्र पैसे परत घेण्यास तयार झाला. उदयच्या सर्व पैशांची परतफेड केली. मात्र त्याच्या मैत्रीची परतफेड मी कधीच करू शकत नाही. संकटकाळी भावाप्रमाणे माझ्या मागे नेहमी खंबीर उभा राहणाऱ्या या दिलदार मित्राच्या आजन्म ऋणात राहणे हे केव्हाही भूषणावहच. वळण आत्मकथन अभिवाचन लेखक-सरोजकुमार मिठारी. भाग-तिसावा समाप्त.